शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात नवीन नेमणुकीमुळे उत्साह. नारायण माणिकरावजी चव्हाण यांची शिवसेना विमुक्त जाती आघाडी तालुका संघटकपदी नियुक्ती. नमस्कार, मी Jayashree Sonawane, Blue Storm T V न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रंभो भोयर यांच्याकडून. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष संघटन विस्तारासाठी सातत्याने कार्यरत असून या पार्श्वभूमीवर कळंब तालुक्यातील महत्त्वाची नेमणूक जाहीर करण्यात आली आहे. श्री नारायण माणिकरावजी चव्हाण, राहणार पिंपळसेंडा, कळंब तालुका संघटक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती शिवसेना जिल्हा प्रमुख किशोर लक्ष्मणराव इंगळे यांच्या स्वाक्षरीयुक्त नियुक्तीपत्राद्वारे प्रदान करण्यात आली आहे. पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाची विचारधारा तळागाळात पोहोचवण्याचे उद्दिष्ट लक्षात घेता ही नेमणूक अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. जिल्हा प्रमुख इंगळे यांनी पत्रात म्हटले आहे की आपण आपल्या कार्यात निष्ठा, शिस्त आणि समर्पण जपत आपल्या क्षेत्रात शिवसेना संघटना अधिक शक्तिशाली व मजबूत करण्यासाठी पुढाकार घेऊन काम कराल अशी अपेक्षा आहे. आपल्या मनपूर्वक अभिनंदन व पुढील कार्यास सदिच्छा. नवीन नेमणुकीनंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून कळंब तालुक्यात शिवसेनेची सं संघटनात्मक ताकद अधिक बळकट होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला जात आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.